हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. नेहमीप्रमाणे आपले दोन दूत आज काही तापत नाही आहेत. जगदंब जगदंब. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर इथे आज उकळत आहे चहा. ॲक्च्युली चहा ना, आणि आज काही अन्वीचा टिफिन नाही आहे, म्हणून आज अन्वीला ब्रेकफास्टसाठी मी बनवत आहे मिडल्सचे नूडल्स. तर तिला मी काही ते मॅगी वगैरे खायला खायला अलाव करत नाही. आमच्या घरात सध्या तरी मॅगी बॅन आहे, म्हणून मग हे तिने कारभार करून मिडल्सचे नूडल्स वगैरे आणते. तर हे नूडल्स जे आहेत ना, याच्या एका पॅकेटमध्ये, एवढ्या नूडल्समध्ये हा एवढा दोन पॅकेट मसाला का मिळतो, हे मला अजूनही नाही समजलं. आता हे दोन मसाले तर आपण इतका मसाला तर काही आपण खाणार नाही. तर अन्वी, तुला समजेल का? तर अन्वीचे हे पाहि इथे लुडबुड चालू आहे की मॅगी खायची आहे म्हणून मग ती म्हणते मी बनवती.
हां. तर हे बघा.
हां.
तर हे बघा, ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला आता दिसतंय, तर एवढे ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला दिसतात, ते हे खूप छोटे आहेत. ॲक्च्युअलमध्ये मिनिमाइज आणि खूप जास्त श्रिंक केले त्याच्यामुळे दिसत आहेत. पण जेव्हा खूप मोठे होईल ना, जस्ट लाईक एवढे, तेव्हा त्यांच्या मतलब आत्ता तर दिसतं की यांच्यासाठी वन वन म्हणजे एक पॅकेट आणि त्याच्यामध्ये सिर्फ हाफच मसाला चालन. पर ॲक्च्युअलमध्ये असं ना, पर काय तसं असं नाही आहे. ॲक्च्युअलमध्ये जे हे आहेत ते मसाला मतलब हे श्रिंक आणि मिनिमाइज केले, त्याच्यामुळे ते आत्ता दिसतात. त्यासाठी दोन पॅकेट पाहिजेत, की हे बॉईल करून खूप मोठे होऊन जातात.
हा दोन पॅकेट त्याच्यासाठी पाहिजे. काही लॉजिक कुठे पण. माझा चहा उकळत आहे. ॲक्च्युली आज ना कार्तिकी वारी आहे, तर आमच्या अण्णा जाणार होते वारीला, पण ते गेले नाही. त्याच्यामुळे आज ते मग गेलेत पंढरपूरला. तर त्याच्यामुळे आता ब्रेकफास्ट काय करायचा, मग काय करायचं, याच्यापासून आता प्लॅनिंग चालू आहे. का तर आमच्या अण्णांना आवडतात नाश्ता, मग थोडंफार होतं नाश्त्याचं. पण आज अण्णाही नाहीत आणि आमचे मिस्टर दिघेही जाणार आहेत मॅच खेळायला. तर मग आता नाश्ता काय बनवायचा? अन्वी खाते हे नूडल्स आणि मला तर काय आवडत नाहीत मॅगी नूडल्स, म्हणून मग आता माझ्यासाठीच राहिली मी नाश्त्याची. आता मी काहीतरी बनवेल आणि मग ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. तत्पूर्वी पहा की अन्वी हे कशी बनवते. अन्वी, हे कात्रीने कट कर आणि मग हे कर, त्याच्यामध्ये टाक.
आधी आधी पाणी टाका.
पाणी नको टाकू. अशा प्रकारे हिने आता पाणी ठेवलेलं आहे आणि मी करते आमचं छोटं मोठं गॅसचं काम असं ते करते.
मम्मा, मम्मा, हे आधी इकडं ठेव.
हां, याच्यावरती ठेवते. हे पहा, हे अशी. आणि काही काही जण म्हणतात की आजकाल म्हणतात खूप जण की जर्मनच्या भांड्यामध्ये करू नये. आम्ही शक्यतो स्टीलचे भांडे वापरतो, पण आहेत आता फार लहानपणापासून आम्ही जर्मनचे भांडे यूज करतो. तर पाहू मग. हे पाही अशी सिझरने कट करते.
पण मला वाटतं की हे दोन का दिलेत? तू दोन का दिलेत? मला वाटतं की याच्यात ही आपली क्योंकि ही एक स्नीझलिंग आहे आणि
त्याच्या पाठीमागे लिहिलेलं असतं ना. हे पहा, अशा प्रकारे आता हे मिडल मिलेटचे नूडल्स तयार होत आहे.
अरे मम्मी.
आता याच्यामध्ये पाणी उकळलं की मसाला टाकायचा आणि या असा गरमागरम चहा घेण्यासाठी.
मम्मी, ॲक्च्युअलमध्ये हे आहे, ही सीझनिंग आहे आणि ही मॅगी मसाल्याची टॉपिंग आहे.
कट करून पहा. तर अशा प्रकारे आमचा घोळ चालू आहे. आधी पण आलेला हा ॲक्च्युली खूप वेळा खाल्लेला आहे, पण मी नेहमी एकच पॅकेट टाकते, पण तेच मला समजत नाही. आणि एक पॅकेट खूप सारे साठलेले आहेत माझ्याकडे असले पॅकेट एक, त्याच्यामुळेच मी असं विचारते की जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट्स करून मला सांगा की दोन पॅकेट्स का देतात हे. हे पहा, अशा प्रकारे आता हे पाणी उकळलं की याच्यामध्ये हा असा मसाला टाकून द्यायचा.
तेव्हा तर.
चला आज आपण ना दोन्ही मसाले पॅकेट टाकून पाहूयात काय होतं ते. Let see. Anvi पटकन हे कट कर, धर सीझर, कमान फास्ट बेटा. आता ही केव्हा येणार आणि केव्हा कट करणार? ठीक आहे मी करते, राहू दे सोड. आज मी आता हे दोन्ही पॅकेट टाकूनच पाहते याच्यामध्ये काय होतं ते पाहूच आपण. काय होणार, फार तर फार मसाला पोटामध्ये जाणार खूप जास्त. आज काही उपास वगैरे नाही आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचे लॉंग व्हिडिओ पाहायला आवडतील का नाही आवडतील ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता कसं आहे, खूप सारे लोक व्लॉगिंग करतात, तर त्यांचं पाहून पाहून मी खूप सारे व्लॉग पाहायचे, तर मला आयडिया आली की का आपण नाही व्लॉग करायचे. माझ्याकडे तर खूप कंटेंट असतो, मी तर रोज काही ना काहीतरी करत असते आणि मी थोडं रेसिपीमध्येच काही ना काहीतरी करत असते. मला ॲक्च्युली खाण्याची आवड नाही, पण मला खाऊ घालण्याची नक्कीच आवड आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे मी रेसिपीज बनवत असते, माझ्या हौसेसाठी बनवते मी. आणि हे बा अशी उकळत आहे हिची मॅगी. आणि अशा प्रकारे आता अन्वीची मॅगी ही उकळत आहे. तर मॅगी ॲक्च्युली खाल्लीच नाही पाहिजे ना, असं माझं पर्सनली मत आहे. पण आता काय करायचं, आजकाल ट्रेंड आहे मुलांचं खाली वगैरे, आपण सोसायटीजमध्ये जातो तर एकमेकांचं ऐकून वगैरे मग त्यांना हे होतं. आणि व्लॉगिंग करण्याचं कसं असतं ना, काही माणसं असतात ते नाही का स्वतःचं थोडेसे अनमोल, मी तुम्हाला थोडेसे प्रवचन देते की स्वतःचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून, त्यांना दुसऱ्याच्या लाईफमध्ये काय चाललेलं असतं हे पाहण्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो. आणि माझ्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे, मी डेली काय करते हे पाहण्यासाठी खूप लोकांना इंटरेस्ट आहे. आता ते चांगल्या उद्देशाने आहे, वाईट उद्देशाने आहे, ते त्यांची त्यांनाच माहिती. आणि तर मग जे नजर लावतात त्यांच्यासाठी माझं असं की थू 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 पहा, पण प्लीज नजर लावू नका, दृष्ट लावू नका, का तर मला वाईट दृष्टाचे खूप सारे अनुभव आलेले आहेत, एक्सपिरियन्स मी घेतलेले आहेत. पण मी ही बनवते त्यामागे काही उद्देश असतो. आणि ज्यांना माझ्या लाईफमध्ये डोकावण्याची इच्छा आहे, मे बी त्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत हे व्लॉग काही पोहोचले नाही, पोहोचतील तेव्हा ते नक्कीच पाहतील. आणि ज्यांना आवडतात त्यांनी चांगल्या कमेंट्स करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ज्यांना खूप चांगल्या चांगल्या मनाने आवडतात त्यांच्यासाठी हे व्लॉग आहे, ज्यांना वाईट मनाने आवडतात त्यांच्यासाठी हे काही व्लॉग नाहीत. त्यांनी नाही पाहिले तरी चालेल, दृष्ट लागण्यापेक्षा त्यांनी नाही पाहिले तरीही चालेल. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सुखी राहा आणि आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला सुखी राहू द्या.
हे होतं थोडंसं प्रवचन. जे खराब लोक आहेत, जे माझे व्लॉग पाहून काही मनामध्ये वाईट विचार आणतील, त्यांच्यासाठी फक्त हे होतं. बाकी सगळे चांगले लोक तर माझ्या आजूबाजूला आहेत, माझ्या आयुष्यामध्ये आहेत, त्यांच्यासाठी चांगले शब्द असतात. Thank you for my watching videos. Thank you for watching my videos. धन्यवाद. Stay tune. आमच्या अन्वीला आर्ट अँड क्राफ्टचा खूपच जास्त शौक आहे. तर त्या आर्ट अँड क्राफ्टमध्ये तिनं आता केलेलं आहे, एक शर्ट घातलेला आहे, त्याच्यावरती वेगळीच अशी पॅन्ट घातलेली आहे. तिला मिसमॅच करायला फार आवडतं. आणि हे पहा, मी अशी कशी. आणि तुम्हाला मी होम टूर देणार आहे. होम टूर देण्यालायक सध्या तरी माझं घर नाही आहे, का तर माझं घर आमच्या पिल्लूनी पूर्ण हे असं करून टाकलेलं आहे. तर तुमचंही घर असं केलेलं आहे का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता तुम्ही म्हणताल की किती साऱ्या गोष्टी सांगायच्या कमेंट्स बॉक्समध्ये, तर तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही कमेंट्स करा, पण छानच करा, वाईट काही करू नका.
आणि एक रिअल आर्टिस्ट असाच असतो.
आणि एक रिअल आर्टिस्ट असाच असतो ना. आमच्या अन्वीला व्हायचं आर्टिस्ट. तर याच्याबद्दलही आपण बोलूच की आजकाल मुलं करिअर करतात, डॉक्टर, इंजिनियर वगैरे सर्रास पूर्वी होत होते, पण आता काही डॉक्टर इंजिनियर बनून काही फायदा नाही, असं माझं पर्सनली मत आहे. का तर आमच्या घरातली मुलं जे आहेत ना, ते खूप वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. ते गेलेलं आहे, तर कोणी कशामध्ये गेलेलं आहे, तर खूप म्हणजे अगदी जर्मनी वगैरे जाऊन, जर्मनीमध्ये वगैरे जाऊन ते एज्युकेशन स्वतःचं करत की फक्त डॉक्टर इंजिनियर बनण्यासाठी शिक्षण आजकाल घेऊन ये, तर खूप ठिकाणी तुम्हाला आजकाल हे आहेत. तुम्ही खूप ठिकाणी आजकाल म्हणजे एक्सप्लोर करू शकता तुमचं जे करिअर आहे ते खूप ठिकाणी जाऊ शकता, स्पोर्ट्समध्ये वगैरे, सायकोलॉजीजमध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर आमच्या अन्वी असंच काहीतरी निवडणार आहे. ते आत्तापासूनच म्हणते की मी आर्टिस्ट होणार आहे. तर नक्कीच आम्ही तिच्यासाठी ते आर्टिस्ट बनण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, पण त्यासाठी शिकलंही पाहिजे. तर हे झाड मी का दाखवत आहे, तर हे झाड मी आयक्यामधून आणलेलं आहे. आयक्यामधून आणलेलं ते झाड आहे. दिसत असेल का नाही काय माहिती तुम्हाला. आयक्याचं झाड आहे हे, छान आहे, असं डायनिंग टेबलवरती सजवण्यासाठी आणलेलं आहे. आणि ही मॅगी अशा प्रकारे होत आहे. मी तुम्हाला खरंच सांगू, ही मॅगी अतिशय घाण लागते, अजिबात चांगली लागत नाही. पण काय काय माहिती, अन्वीला मे बी ऑप्शन नाही आहे दुसरी मॅगी खाण्यासाठी, म्हणून मग ती याच्यावरतीच तिची भूक भागवते. पण मॅगी खाणं इम्पॉर्टंट आहे. आणि हे पहा, आमच्या अन्वी खात आहे आता मॅगी नूडल्स. ती चॉपस्टिकनी खूप छान प्रकारे खाते. आम्ही ॲक्च्युली बाहेर सुशी खायला जातो ना, तर त्या हॉटेलमध्ये तिला सवय लागलेली आहे, तिला सुशी फार आवडते, तर हे चॉपस्टिकनी खाण्याची. तर तुम्ही सुशी खाल्ली आहे का मला सांगा. सुशी तिला फार आवडते. अशी खूप सारखी खात नाही आम्ही, पण तिला खायला आवडते.